कोल्हापूर हे महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक शहर आहे. या कोल्हापूरमध्ये काल अशी घटना घडली की त्यामुळे कोल्हापुरातील वातावरण हे तणावग्रस्त झाले होते. कोल्हापूर शहरातील लक्षतीर्थ वसाहत परिसरात बेकायदेशीर असलेल्या Madarsa इमारतीचे बांधकाम पाडण्यास गेलेल्या महापालिका अधिकारी कर्मचारी तसेच पोलीस कर्मचाऱ्यांना अटकाव केल्यामुळे बुधवारी सकाळी तणावाचे निर वातावरण निर्माण झाले होते. मुस्लिम समुदाय मोठ्या संख्येने जमल्यामुळे प्रशासनाने कारवाई करण्याचे धाडस दाखवले नाही. त्यामुळे कोल्हापूर शहरात तणावाची स्थिती निर्माण होती. लक्षतीर्थ येथे Madarsa इमारत असून तेथे काही विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्याच दरम्यान सायंकाळी एका अज्ञाताने दसरा चौक परिसरात एस टी बस तसेच तेथील कारवर दगडफेक केली. पोलिसांनी संबंधित इसमास ताब्यात घेतले असून पुढील कारवाई सुरू केली आहे. तर नागरिकांनी कोणतीही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे. लक्षतीर्थ वसाहतीमधील धार्मिक स्थळ हे अनधिकृत आहे, त्यामुळे त्यावर कारवाई करण्याची मागणी विश्व हिंदू परिषदेने महापालिका प्रशासनाकडे केली होती. यानंतर या जागेची पाहणी महानगरपालिकेच्या नगररचना विभागाने केली होती. काही दिवसापूर्वी मुस्लिम समाजाने समजुतीची भूमिका घेत मुस्लिम समाजाने या मदरशातील साहित्य व पत्र्याचे शेड स्वतःहून काढून घेतले होते. दरम्यान महानगरपालिका अधिकारी कर्मचारी बेकायदेशीर बांधकाम पाडण्यास गेले असता यावेळी अटकाव करण्यात आला. यामुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर मुस्लिम बांधवांनी कारवाई करू नका अशी मागणी करत महापालिका प्रवेशद्वाराच्या समोर आंदोलन केले आहे. या सर्व प्रकरणामुळे कोल्हापूरमध्ये तणाव वाढतच चालला होता. हे सर्व पाहता वादग्रस्त ठरलेले येथील लक्षतीर्थ वसाहतमधील मदरशाचे बांधकाम गुरुवारी मुस्लिम समाजाने स्वतःहून उतरून घेतले. हा Madarsa जमीनदोस्त झाल्यावर तेथील वातावरण निवळले आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून स्वमालकीच्या जागेवर असलेले मदरशाचे बांधकाम बेकायदेशीर असल्याची तक्रार काही हिंदुत्ववादी संघटनांनी केली होती. त्या आधारे कोल्हापूर महापालिकेच्या नगररचना विभागाच्या वतीने कागदपत्रे अपुरे असल्याच्या कारणावरून हे बांधकाम पाडण्याचे ठरवले होते. पण त्यास मुस्लिम समाजाचा विरोध होता. तर हे बांधकाम पडले पाहिजे यासाठी हिंदुत्ववादी संघटना प्रतिआंदोलन केल्याने कोल्हापुरात तणावाचे वातावरण वाढतच होते. दरम्यान संबंधित कागदपत्रे पूर्ण करून एका महिन्याच्या आत पुन्हा जिल्हाधिकाऱ्याकडे सादर करावीत, त्यानंतर रीतसर या बांधकामाला परवानगी देऊ असे आश्वासन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी दिले आहे. त्यानुसार मुस्लिम समाजाने विश्वास ठेवून मदरशाचे बांधकाम उतरवून घेतले आहे. हे सर्व झाल्यावर पुन्हा या सर्व प्रकरणानंतर मुस्लिम समाजाने पुन्हा आंदोलनाचा इशारा दिला आहे. Madarsa बांधकामास रीतसर परवानगी न दिल्यास आणि जिल्हाधिकारी रेखावार यांनी दिलेला शब्द नूतन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी न पाळल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा मुस्लिम बोर्डिंगचे अध्यक्ष गनी आजरेकर यांनी दिले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा.